हॅलो,
नमस्कार सर. सर नमस्कार सर.
हा बोला.
सर, Vishwa twenty four news मधून कार्यकारी संपादक दाऊद मुल्ला बोलतोय सर.
बोला.
सर, जे अमरावती जिल्हा मध्यवर्ती बँक प्रकरणात हायकोर्टाने आपल्याला मोठा दिलासा दिलेला आहे, ह्याच्याबद्दल आपलं काय मत आहे सर? थोडक्यात नागरिकांशी आपल्याला संवाद साधावा.
दिव्यांग शेतकरी मजुरांचा आशीर्वाद आणि न्याय देवतांना दिलेला न्याय
बर.
त्याचा आम्ही सन्मान करतो. अतिशय तानाशाही आणि सूटबुद्धीनं आमच्या विरोधात हा निकाल दिला होता, पण न्यायालयाच्या न्यायदेवतानं आम्हाला न्याय केलेला आहे.
हो.
तुमचा आभार.
बरं सर, एकंदरीत हे अन्नत्याग उपोषण केल्याचे ह्याच्या दबाव आणण्यासाठी हे केलं एकंदरीत असं माहिती येत आहे समोर, तर ह्याच्याबद्दल आपलं काय कसं कुठल्या एक हिशोबानं तुम्हाला कितपर्यंत हे योग्य वाटतंय?
अतिशय चुकीच्या पद्धतीनं सत्तेतला सत्तेतले लोक वागत आहे, कायदा पायदळी तुडवत आहे, त्याचं हे मोठं उदाहरण आहे.
बर. हो.
आणि त्या सर्व हा लढा आम्ही सत्तेच्या विरोधात सत्याचा लढा आम्ही जिंकलो आहे.
हो.
आणि आम्हाला जे सूट भावनेतून आमच्यावर जो काही ज्या पद्धतीनं विभागीय निबंधकानं निकाल दिला त्याचा पर्दाफाश झालेला आहे आणि बीजेपीच्या सरकारला हे भोगावं लागत.
बर. बर. अं, एकंदरीत सर, जे आपण दोन पक्षावर आरोप केलेले आहेत, म्हणजे एकंदरीत काही भाजपचे अं, नेता आणि काही काँग्रेसचे भाजपचे म्हणून काम करतात असं पण आपण एक टीका केलेली आहे.
स्लीपर सेल आहे ना, भाजपचा स्लीपर सेल जो आहे, जिल्ह्यातले काही काँग्रेसचे नेते आणि भाजपचे काही लोक मिळून हे केलेलं आहे.
बर. हो. तर सर जी, काही कमेंट पण आपल्या बाजूने भरपूर येत आहे की बच्चू बडो आप आगे बढो हम तुम्हारे साथ है, बरेच काही ढेर सारी कमेंट येत आहेत. तर ह्या नागरिकाबद्दल आपण काय शुभेच्छा द्याल त्या नागरिकांना?
तर सगळ्यांचं मी आभार मानतो. आपला आशीर्वाद, आपलं सहकार्य नागरिकांचं असंच राहू द्या अशी अशी अपेक्षा.
हं. धन्यवाद सर, Vishwa twenty four news मध्ये बोलण्यासाठी धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.